आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. लायन्स क्लब ऑफ महाडच्या वतीने सुरू असलेल्या सेवा पंधरवडा अंतर्गत विजयादशमीचे औचित्य साधून महाड शहरातील भिलारे मैदान परिसरात SwachhataAbhiyan व वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी शहरातील कृत्रिम कचरा कुंडींचे निर्मूलन करण्याचा संकल्प देखील करण्यात आला. सदर कार्यक्रमास महाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कोळेकर, लायन्स क्लबच्या अध्यक्षा स्नेहा बुटाला, सचिव प्रवीण पटेल, लादुलाल जैन, पप्पूशेठ मुंदडा आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार SunilTatkare यांची भारतीय पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळाच्या चेअरमनपदी फेरनिवड करण्यात आली आहे. या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून खासदार तटकरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खासदार तटकरे यांनी गेले वर्षभरात प्रभावीपणे काम केल्याने महायुतीच्या नेत्यांनी तटकरे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांची पुन्हा एकदा ही निवड करण्यात आली आहे. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.